Panvel परिसरातील कोल्ही कोपर व भागातील पाणी प्रश्नासंदर्भात आज महाराष्ट्र राज्याचे शिवसेनेचे पाणीपुरवठा स्वच्छता मंत्री नामदार गुलाबराव पाटील यांची बाळासाहेब भवन, मुंबई येथे शिवसेना पदाधिकाऱ्यांनी भेट घेऊन पाणी प्रश्न संदर्भात निवेदन दिले. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख ग्रामीण उरण विधानसभा क्षेत्राचे बाळासाहेब नाईक, महिला रायगड जिल्हा प्रमुख मेघाताई दमडे, शिवसेना वडघर विभाग प्रमुख नाथाभाऊ भारवड व शिवसेना उपतालुका प्रमुख उरण ग्रामीण क्षेत्र चंद्रकांत गुजर त्यांच्यासह इतर शिवसैनिकांनी भेट घेऊन येथील पाणी प्रश्नासंदर्भात व्यथा मांडली. या प्रश्नांची तातडीने दखल नामदार गुलाबराव पाटील यांनी घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना त्वरित फोन करून आवश्यक ते मार्गदर्शन करून पाणी प्रश्न सोडवण्याचे आदेश दिले. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.